नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे बघणार आहोत अगदी सगळ्यात वेगळ्या पद्धतीने झटपट तयार होणारे साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे पापड. हे पापड अगदी कोणीही सहज बनवू शकेल, जे नवशिके असतील किंवा पहिल्यांदा बनवत असतील त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट असे हे पापड जमतील. तसेच हे पापड अतिशय खुसखुशीत तयार होतात, जिभेवर ठेवताच विरघळणारे पापड तयार होतात. काचेसारखे पांढरे शुभ्र आणि पारदर्शक असे हे पापड तयार होतात. तेलात टाकताच दुप्पट तिप्पट फुलतात आणि इथे कुठेच तेलाचा वापर न केल्यामुळे वर्षभर छान असे हे पापड टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा घेण्यासाठी कुठल्याही भांड्याचा तुम्ही उपयोग करू शकता. इथे मी मध्यम आकाराच्या वाटीचा उपयोग केलेला आहे. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधलं जास्तीचं स्टार्च हे निघून जाईल. तर इथे मी साबुदाणा 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 5 ते 6 तास भिजवत ठेवायचा आहे. त्यासाठी इथे मी 1 ग्लास पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे किंवा साबुदाणा बुडेल इतकं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे साबुदाणा छान असा भिजला गेला पाहिजे. साबुदाणा हा आपल्याला 5 ते 6 तास छान भिजवत ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा साबुदाणा संध्याकाळच्या वेळेला भिजवत ठेवून दुसऱ्या दिवशी सुद्धा याचे पापड करू शकता. तर इथे रात्रभर छान साबुदाणा भिजला गेलेला आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त साबुदाणा असा छान भिजला गेलेला आहे. आता दुसरीकडे एक वाटी साबुदाण्यासाठी इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याचे वरचे साल सोलणीने सोलून घ्यायचे आहे आणि याचे बारीक काप करायचे आहे. हे बारीक काप आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे काही स्टार्च असेल ते निघून जाईल आणि असंच आपल्याला पाणी टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे काळे पडणार नाही. इथे आपण कुकरचा उपयोग करणार आहोत पापड बनवण्यासाठी. त्यासाठी कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि काप करून घेतलेले बटाट्याचे काप टाकायचे आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते पाण्याचं मेजरमेंट. पाण्याचं मेजरमेंट घेण्यासाठी आपण ज्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजवत ठेवलेला होता त्याच भांड्याने 1.5 भांडं आपल्याला पाणी इथे टाकायचं आहे, म्हणजे 1.5 पटीने इथे पाण्याचा वापर करायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा भिजवत ठेवला त्या भांड्यानेच 1 ते 1.5 भांडं आपल्याला पाणी इथे टाकायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ इथे मी उपवासाचं म्हणजे सेंध मीठ वापरलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर हा कुकर आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून 3 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थोडा थंडा करून आपल्याला त्याचं झाकण काढून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अजूनही मिश्रण अतिशय गरम आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण शिजल्या गेलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मिश्रणाला 1 तास तरी आपल्याला झाकण न लावता तसंच ठेवायचं आहे की जेणेकरून आपलं मिश्रण हे थंड होईल.
तर जसं जसं मिश्रण हे आपलं थंड होत जातं तसं तसं मिश्रण हे घट्ट होत जातं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिश्रण तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे, म्हणजे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झालेलं मिश्रण आता आपल्याला मिक्सरच्या एका जारमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. पाणी इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे अर्धी वाटी गरम पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी छान अशी बारीक झालेली आहे. जशी पापडांसाठी पाहिजे असते तशीच इथे आपली कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने उरलेलं सगळं मिश्रण इथे आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि हे सगळं मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे सगळं मिश्रण वाटून झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मिश्रण हे अतिशय घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये पापडाची कन्सिस्टन्सी येण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकण्यासाठी इथे आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही, तर इथे आपल्याला गरम पाणीच घ्यायचं आहे. आता गरम पाणी टाकल्यानंतर मिश्रण आपल्याला छान असं 5 मिनिटं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी आणि मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे, मिश्रण फिरवून घेतलं आणि अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सी आलेली आहे पापडांकरिता. एका वाटीमध्येच एका वाटीचं मेजरमेंट अगदी परफेक्ट झालेलं आहे पाण्याचं आणि इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं पापडांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण छान असं फिरवून घेऊया. तर इथे मी घरामध्येच प्लास्टिक शीट टाकलेली आहे पंख्याखाली आणि सुरुवातीला मी घरातच हे पापड टाकून घेणार आहे. तर इथे पळीने आपण पळी पापड टाकून घेणार आहोत. त्यासाठी एक पळी आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा गोलाकार आकारामध्ये हव्या त्या आकारामध्ये आपल्याला हे पापड टाकून घ्यायचे आहे. आपण मिश्रण हे एकदमच कमी न घेता थोडंसं आपल्याला जास्त मिश्रण घ्यायचं आहे, कारण जर आपण कमी मिश्रण घेऊन त्याचे पापड तयार केले तर हे पापड वाळल्यानंतर अतिशय पातळ तयार होतात आणि वाळल्यानंतर तुटतात. तर त्यामुळे आपल्याला मिश्रण थोडंसं जास्त घेऊनच त्याचे पापड तयार करायचे आहेत. इथे आता सगळं मिश्रणाचे पापड टाकून घेतलेले आहेत आणि खूप छान असे पापड दिसत आहे. एवढ्या मिश्रणामध्ये म्हणजे 1 वाटी साबुदाणामध्ये 50 ते 60 आपले पापड तयार होतात. आता दुसऱ्या दिवशी हे पापड एक रात्रभर सुकवल्यानंतर पापड थोडेसे वाळलेले आहेत. हे पापड आपल्याला पलटून घ्यायचे आहेत आणि एका भांड्यात काढून 2 दिवस कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. 2 दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त असे पापड आपले तयार झालेले आहे. काचेसारखे पारदर्शक असे पापड दिसत आहेत. अगदी पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. इथे आपण कुठेच तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड काळे पडलेले नाहीत आणि तेलाचा वापर न केल्यामुळे आपले पापड वर्ष किंवा 1.5 वर्ष सहज टिकले जातात. आता इथे आपण पापड तळून बघूया. पापड तळण्यासाठी तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. सुरुवातीला आपल्याला मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर तेल गरम करायचं नाही. मीडियम फ्लेमवर तेल गरम करूनच पापड आपल्याला तोडून बघायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी आहे त्या आकाराच्या दुप्पट तिप्पट हा पापड फुललेला आहे आणि खूप जास्त खुसखुशीत असे हे पापड तयार होतात. पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहे. आहे त्या आकारापेक्षा दुप्पट तिप्पट हा पापड फुललेला आहे आणि अतिशय पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. खायला सुद्धा अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे हे पापड लागतात. अतिशय नाजूक असे पापड तयार होतात. हे पापड स्टोअर करण्यासाठी इथे स्टीलच्या डब्याचा वापर करायचा, प्लास्टिकच्या डब्याचा वापर करायचा नाही. प्लास्टिकच्या डब्यामुळे पापड नरम होतात आणि त्यामुळे पापड खराब होतात. स्टीलच्या डब्यामध्ये पापड छान राहतात, पण अधेमध्ये पापडांना ऊन दाखवत राहायची म्हणजे आपले पापड सहज 1 ते 1.5 वर्ष टिकल्या जातात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा आजपासून माझी वाळवण रेसिपी सुरू झालेली आहे, तर तुम्हाला कुठल्या वाळवण रेसिपी हव्या आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. इथे मी तुम्हाला पापड तोडून दाखवते आणि तुम्ही त्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येईल की पापड किती नाजूक आणि किती खुसखुशीत झालेला आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा पापड तयार झालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.